जय शिवराय. शेताच्या बांधावरून या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत आज लातूरचे पाहुणे, निलंगा तालुका ना?
हा.
तुमचं नाव काय बाबा? नाव सांगा.
धोंडीराम संगमे.
धोंडीराम संगमे.
हा.
अच्छा, हे असे फिरत फिरत आमच्या गावाकडे आले होते आणि ते आपल्याला पांडुरंगाचा पाळणा म्हणून दाखवणार आहे.
पाळणा. हा.
तर सुरू करा आता.
हा. पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला, जुबाळा जुरे जो. दुसऱ्या दिवशी करोनी आरती, दिंडा पातका वैष्णो नाचती, वरती बसविले लक्ष्मीपती, जुबाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताचे छाया, पृथ्वी रक्षण नवकराया, आरती ओवाळो जय प्रभुराया, जुबाळा जुरे जो. चौथ्या दिवशी चंद्राचे छाया, पृथ्वी रक्षण नवकराया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जुबाळा झुरे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावून मुडदंग आणि सारंग, संत तुकाराम गातो अभंग, जुबाळा झुरे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, बेलवर हांडे हे महाले रहिवास, संत नाचतो गलो गलीस, जुबाळा जुरे जो. सातव्या दिवशी सात ये भयने, एकूम एकाचा हात धरुनी, विनंती करती हात जोडून, जुबाळा जुरे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या दंग, वाजवी मुरली उडवी रंग, जुबाळा जुरे जो.
नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखेड्यातील लोक भेटला. योगे 28 उभा राहिला जीव बाळा जीव रे जीव. 10व्या दिवशी दहावीचा थाट, चंद्रभागेमध्ये बांधिला घाट. रंगीत फडशा टाकिल्या दाट, महाद्वारेतून काढिले वाट जीव बाळा जीव रे जीव. 11व्या दिवशी 11वे केले, सोन्याचा कळस शोभे शिखराला. रुक्मिण बसली या डाव्या बाजूला जीव बाळा जीव रे जीव. 12व्या दिवशी 12वे केले, चंद्रभागेला शोभाई झाली. नामदेव ते बसले पायरीला, चोखोबा संत महाद्वारेला जीव बाळा जीव रे जीव. असं म्हणा.